नमस्कार. छोट्या पडद्यावरच्या एका लोकप्रिय जोडप्यानं लग्नगाठ बांधत चाहत्यांना आश्चर्याचा धक्काच दिलाय. ससुराल सिमर का टू या प्रसिद्ध मालिकेत झळकलेला अभिनेता करण शर्माने टीव्ही अभिनेत्री पूजा सिंगसोबत लग्नगाठ बांधली आहे. या मालिकेत करणने विवान ही भूमिका साकारली होती, तर पूजा सिंगने छोट्या पडद्यावरची प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिनं आजवर अनेक मालिकांमध्ये काम केलंय. तसेच करण शर्माला ससुर सिमर का टू या मालिकेतून प्रसिद्धी मिळाली, तर दिया और बाती हम फेम या मालिकेतून अभिनेत्री पूजा सिंग ही लोकप्रिय झाली होती. तसेच पूजाचा वेडिंग लुक सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. अभिनेत्रीनं लग्नात हेवी गोल्डन आणि मरून रंगाचा लेहंगा घातला होता. या लग्नाविषयी विशेष गोष्ट म्हणजे पूजा आणि करण यांचं हे दुसरं लग्न आहे. पूजाने यापूर्वी कपिल चट्टानीसोबत संसार थाटला होता, पण हे नातं फार काळ टिकलं नाही. तर करणचं पहिलं लग्न देखील टियारा कारशी झालेलं होतं, पण लग्नाच्या तीन वर्षांनंतर त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. आता या जोडप्याला अखेर खरं प्रेम मिळालं असून दोघांनी थाटात दुसरं लग्न केलंय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा व सबस्क्राईबचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.